शेतकरी मित्रांनो, माझ्या झाडाला साठ सत्तर बोंड असून देखील मला एकरी उत्पादन हे आठ क्विंटलच्या पुढं येत नाही, असं का? या ठिकाणी बऱ्याच शेतकऱ्यांची हा गोंधळ या ठिकाणी होत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला जे आपण पूर्वी अंतरं निवडत होतो त्याच्यामध्ये जर माझा अनुभव बघितला तर मी त्या ठिकाणी चार बाय दोन असेल, पाच बाय दीड असेल, तीन बाय तीन असेल अशी अंतरं या ठिकाणी निवडलेली होती. आणि कापूस हा अतिशय उत्तम प्रकारे नियोजन करून त्याला भरपूर प्रमाणात खर्च करून साठ सत्तर बोंड त्याला त्या ठिकाणी लागत होती आणि एक अपेक्षा आपल्या उंचावत होतं की आपल्याला एकरी उत्पादन हे खूप चांगल्या पद्धतीनं येईल आणि आपला एकरी नफा, एकरी उत्पन्न हे निश्चितच या वर्षी तरी वाढेल. परंतु या ज्या पद्धती आहेत या पद्धतीमध्ये झाडाची संख्या ही कमी बसलेली असते आणि त्यामुळंच या ठिकाणी आपल्याला साठ सत्तर बोंड असून देखील त्याचं जे वजन आहे ते वजन हे सरासरी आपलं हे कमी भरतं आहे आणि तीन चार ग्रॅमच्या वर आपलं बोंड जात नाही. आणि त्या प्लॉटमध्ये झाडाची संख्या कमी असल्यामुळं आपल्याला तणाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होतो आणि आपल्याला शेवटपर्यंत म्हणजे ऐंशी नव्वद दिवसापर्यंत तणाचा बंदोबस्त करावा लागतो, कारण की दोन ओळीमध्ये किंवा दोन झाडामधले जे अंतर असतं ते त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात असतं. आणि झाडांची एकरी संख्या बघितली तर बघू शकता की तीन बाय तीनवर नऊ स्क्वेअर फूटवर एक झाड बसत असतं आणि झाडाची संख्या स्क्रीनवर बघू शकता की एवढी बसत असते. आणि शेतकरी मित्रांनो, चार बाय दोनवर देखील बरेचसे शेतकरी आज देखील लागवड करत आहेत, परंतु त्या ठिकाणी त्यांना देखील ॲव्हरेज हे सात आठ क्विंटलच्या वर कितीही मेहनत केली तरी जाताना दिसत नाही. याचं प्रमुख कारण म्हणजे झाडाची संख्या जी आहे ती त्या ठिकाणी आठ स्क्वेअर फूटवर एक झाड बसत आहे आणि एकरी झाडाची संख्या त्या ठिकाणी एवढी आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघायला गेलं तर तीन बाय तीनवर या ठिकाणी दोन्ही साईडनं मशागत व्हावी म्हणून बरेचसे शेतकरी या ठिकाणी आज देखील अशा तीन बाय तीन या पद्धतीवर लागवड करत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, तीन बाय तीनवर नऊ स्क्वेअर फूटवर एक झाड बसतं आणि झाडाची संख्या इतकी बसते. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला सात आठ नऊ स्क्वेअर फूटवर एक झाड बसत असेल तर एकरी झाडांची संख्या कमी राहते आणि हवा व सूर्यप्रकाश भेटल्यामुळं तिथे बोंड देखील चांगल्या प्रमाणात लागत असतात. परंतु तिथं नियोजन करताना आपल्याला तणाचं नियोजन करावं लागतं. आणि एकूणच बघायला गेलं तर आत्ताची जी परिस्थिती आहे, मागच्या तीन ते चार वर्षापासून जो हवामानात झालेला मोठा बदल आहे, म्हणजे पाऊस पडला तर पंधरा पंधरा वीस वीस दिवस एखाद्या भागात पडत नाही आणि लागून राहिला तर त्या ठिकाणी वापसा कंडिशनसुद्धा येत नाही. तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला साठ सत्तर बोंड आता या परिस्थितीमध्ये लावणं हे बऱ्याच शेतकऱ्यांना जमत नाही. परंतु आता ज्या शेतकऱ्यांना अंतर मोठं घ्यायचं आहे त्यांनी काय केलं पाहिजे? तर शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी आपल्याला माहीत असेल की अमृत पॅटर्न पद्धतीनुसार आपण चार सहा एक किंवा पाच सात एक ही अंतरं घेतल्यानंतर चार सहा एक जर अंतर घेतलं तर पाच स्क्वेअर फूटवर या ठिकाणी आपलं झाड बसत असतं आणि पाच सात एक हे अंतर घेतल्यानंतर आपलं सहा स्क्वेअर फूटवर एक झाड बसत असतं. तर शेतकरी मित्रांनो, ही पद्धत बरेचसे शेतकरी अवलंबतात, परंतु ज्या शेतकऱ्यांना फरदड घ्यायची नसते किंवा त्या ठिकाणी रब्बीमध्ये पीक घ्यायचं असतं, ज्यांची जमीन ही खूप या ठिकाणी हलके हलकी ते मध्यम जमीन असते, तणाचा बंदोबस्त त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात करावा लागतो. अशा पद्धतीमध्ये आणि एकूणच खर्चाचं बघितलं तर त्या ठिकाणी बांधणीचा खर्च असेल किंवा इतर शेतकऱ्याला मेपर्यंत कापूस ठेवायचा नसतो, त्या त्यात त्या ठिकाणी कोरडवाहूचं क्षेत्र बरंचसं आहे, त्यामुळं अमृत पॅटर्न पद्धतीनुसार बरेचसे शेतकरी करत नाहीत. तर शेतकरी मित्रांनो, आता dada laad tantr आहे, त्यामध्ये कापूस सघन लागवड आहे, अशा पद्धतीनं देखील बरेचसे शेतकरी लागवड करत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपला अनुभव हा सघन लागवडीत आहे. तर या ठिकाणी आपली हलकी मध्यम जमीन असल्यामुळं आपल्याला त्या ठिकाणी तीस जरी बोंडा, आता ज्या शेतकऱ्यांना कापसाचा दीर्घ अनुभव आहे त्यांना माहीत आहे की सत्तर बोंड एका झाडाला लावणं आणि तीस बोंडं लावणं यापैकी आपल्याला एका झाडाला तीस बोंडं लावणं हे खूप सोपं आहे, हे कमी या ठिकाणी रिस्कचं काम आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये थोडं झाडाची संख्या वाढून दोन ओळीतलं अंतर कमी करून आपण हलक्या जमिनीवर या ठिकाणी तीन बाय एक व मध्यम जमिनीवर आपण चार बाय एकनं लागवड करू शकतो. आणि त्या ठिकाणी बोंडाचं वजन आपल्याला कमी जरी बोंड लागली तरी बोंडाचं वजन आपल्याला चांगल्या पद्धतीनं घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळं शेतकरी मित्रांनो, या ज्या मोठमोठ्या अंतरावाल्या पद्धती आहेत त्याच्यामध्ये आपल्याला रिस्क ही जास्त आहे सध्याच्या पिरियडमध्ये, आणि त्या ठिकाणी आपल्याला खरीप व रब्बीमध्ये हे दोन्ही सीझन या ठिकाणी घेतले तरच एकरी ॲव्हरेज हे जास्त येतं. आपल्या सघन लागवड पद्धतीमध्ये किंवा dada laad तंत्रज्ञानामध्ये आपण कापसावर रब्बीचं पीक घेतो, हे आपण या ठिकाणी मागच्या दोन तीन वर्षामध्ये घेतलेलं आहे. आणि त्यामुळे शेंडे खुडणे व galfandi कट केल्यामुळं आपल्याला हवा व सूर्यप्रकाश या ठिकाणी खेळती राहते व बोंड परिपक्व होण्याचं प्रमाण, त्याचा जो कालावधी असतो तो कमी कालावधीत या ठिकाणी कोणतीही व्हरायटी असली, उशिरात उशिरा येणारी जरी असली तरी शेंडे खुडणे योग्य वेळी केल्यामुळं व galfandi कट केल्यामुळं बोंड पात्याचं बोंडामध्ये रूपांतर हे लवकर होतं आणि त्यामुळे आपल्याला रब्बीमध्ये पीक जर जूनच्या पहिल्या पंधरवाड्यामध्ये या ठिकाणी लागवड झालेली असेल तर आपण नोव्हेंबर एंडिंगला आपला प्लॉट निघतोच. त्या ठिकाणी दोन ते तीन वेचण्या आपल्या पहिल्या या टप्प्यामध्ये होत असतात आणि संपूर्ण प्लॉट आपण त्या ठिकाणी काढून रब्बीचं पीक घेऊ शकतो. हा एक त्याचा मुख्य फरक आपल्याला जाणवला आहे. तर शेतकरी मित्रांनो, चार पाच वर्षापूर्वी आपण ही मोठमोठाली अंतर घेत होतो, परंतु त्या ठिकाणी झाडाचे संख्या व वजन याचं गणित आपल्याला कधीही लागलेलं नव्हतं. एकूणच एकरी उत्पादन आपल्याला कमी यायचं, खर्च देखील बऱ्या प्रमाणात होत होता. तर शेतकरी मित्रांनो, ज्यांना ज्यांना अंतरही मोठी घ्यायची त्यांनी नक्कीच amrut pattern पद्धतीचा अवलंब करावा आणि निश्चितच त्या ठिकाणी आपल्याला आपली जमीन हलकी असेल किंवा त्या ठिकाणी रब्बीचं पीक घ्यायचं असेल व त्या ठिकाणी आपल्याला कमी रिस्कमध्ये नियोजन करायचं असेल तर आपण dada laad तंत्रज्ञानानुसार तीन बाय एकचं नियोजन करू शकतो. मध्यम जमिनीमध्ये आपण चार बाय एकचं नियोजन करू शकतो. चार बाय एकवर सुद्धा आपण galfandi कट केल्यानंतर अतिशय चांगल्या प्रकारे त्याच्यामध्ये या ठिकाणी उत्पादन हे येत असतं. त्याचबरोबर शेंडे खुडणी आपल्याला या ठिकाणी रब्बीचं पीक करायचं असेल तर शेंडे खुडणी देखील योग्य उंचीवर ज्या ठिकाणी अतिरिक्त वाढ होत आहे त्या ठिकाणी केली तर निश्चितच आपल्याला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात फायदा हा होत असतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आता बघा आपण जी प्लॉट डेव्हलप केलेले आहेत त्याच्यामध्ये अशा प्रकारे कंडिशन आहे. पाऊस हा अतिरिक्त होत आहे, परंतु त्याला आता पर्याय नाही आणि त्याच्यामध्ये आपण जे आपले सिंचनसाठी आहेत, विहीर असेल, बोरवेल असेल किंवा त्या ठिकाणी जिथं जिथं पाणी उपसा करता येईल ते आपण करत आ करत आहोत. आणि इथून पुढचा सप्टेंबर देखील चांगल्या पावसाचा आहे. त्यामुळे नियोजन करताना आपल्याला एक चांगल्या दर्जाचं बुरशीनाशक वापरा, हवा कशी खेळती राहील आपल्या प्लॉटमध्ये याचं नियोजन करा, पाणी कसं साचून राहणार नाही हे देखील बघा आणि निश्चितच आपलं यावर्षीचे प्लॉट हे अशा पद्धतीनं सध्या तरी डेव्हलप होत आहेत. त्यामुळं बोंडांची संख्या व वजन हे कसं वाढेल यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. नवीन असाल तर आपले संपूर्ण व्हिडिओ, आपला अनुभव या ठिकाणी शेअर केलेला आहे, तो बघू शकता. महाराष्ट्रातलं नंबर एकचं या ठिकाणी अनुभव शेअर करणारं प्रत्यक्ष शेतकऱ्याचं चॅनल हे आपलं एकमेव चॅनल आहे. त्यामुळे नवीन असाल तर